उपमुख्यमंत्री ajit pawar लाडक्या बहिणींसाठी खुशखबर दिली. लाडक्या बहिणींकरता पुढच्या हप्त्यासाठी छत्तीसशे कोटींचा निधी मंजूर करण्यात आला. आजपासून त्यांच्या खात्यावर रक्कम जमा होईल असं ajit pawar सांगितलंय.
मंत्र्यांनी सूचना केलेली होती. आज जवळपास साडेतीन छत्तीसशे कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणीच्या करता या महिन्याचे आम्ही डीबीटीवर पाठवलेले आहेत. उद्या त्यांच्या अकाउंटला ते पैसे मिळतील आणि तोही एक महत्त्वाचा निर्णय आज झालेला आहे.
लाडक्या बहिणींसाठी आताची सर्वात मोठी बातमी, कारण लाडक्या बहिणींच्या खात्यावरती त्यांचा जो हप्ता आहे तो वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जी संपूर्ण रक्कम आहे ती जमा होणार आहे. दोन दिवस झाले लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे यायला सुरुवात झालेली आहे. काही जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की आसपासच्या जे तुमच्या महिला आहे, बहिणी आहेत, त्यांच्या खात्यावरती सुद्धा रक्कम जमा झालेली असेल. परंतु काही बहिणींचं अजून असे म्हणणे आहे की आमच्या खात्यावरती एक रुपयासुद्धा जमा झालेला नाही आहे. जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो आमच्या खात्यावरती जमा झाला नाही, तर तो आम्हाला कधी मिळणार, किंवा जी बातमी देत आहे तुम्ही ती बातमी खोटी आहे. तर ही बातमी कुठल्याही प्रकारे फेक नाही. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती त्यांचा जो हप्ता आहे तो जमा करायला सुरुवात झालेली आहे आणि ajit pawar यांनी सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले आहे की आम्ही जी प्रक्रिया आहे ती सुरू केलेली आहे आणि त्यांच्या खात्यावरती जे पंधराशे रुपयाची रक्कम आहे लाडक्या बहिणीसाठी छत्तीस हजार कोटींचा जो निधी आहे तो वर्ग करण्यात आलेला आहे आणि प्रत्येक लाडक्या बहिणीच्या खात्यावरती ही रक्कमसुद्धा जमा झालेली आहे. तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं टेन्शन घ्यायची गरज नाही. तुमच्या खात्यावरती जर पैसे आले नसेल तर तुम्ही तुमचं अकाउंट चांगल्या प्रकारे चेक करून घ्यायचं आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की तुमची जर ई kyc बाकी असेल तर तात्काळ तुम्ही ती ई kyc करून घेणे बंधनकारक आहे. कारण आपण मागे सुद्धा सांगितलेलं होतं की लाडकी बहिणीचं जे पोर्टल आहे त्यावरती एक ऑप्शन देण्यात आलेलं आहे ई के वाय सीचं. तुम्ही जर केलेली नसेल तर नक्कीच करून घ्या, किंवा तुमचं बँकेचे अकाउंट आहे ते डी बी टी नसेल तर ते सुद्धा डी बी टी करून घ्या, नाहीतर त्याच कारणामुळे तुमचा हा हप्ता आहे तो अडकलेला असेल. किंवा तुम्हाला जर याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचं जे नवीन पोर्टल लॉन्च झालेलं आहे त्यावरती तुमचा आधार नंबर टाकून त्यामध्ये तुम्ही ओ टी पी टाकून त्यामध्ये जी संपूर्ण माहिती संपूर्ण माहिती तुम्ही बघू शकता. यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे की तुमचे किती हप्ते जमा झालेले आहे व कोणत्या तारखेला जमा झालेले आहे आणि कोणत्या खात्यामध्ये ते जमा झालेले आहे आणि कोणत्या कारणाने तुमचे जे आताचे जे पैसे आहेत ते अटकले, हे सर्व कारणं त्यामध्ये दिलेले असतात. तुम्ही त्या पोर्टलवरती जाऊन ही संपूर्ण माहिती चेक करू शकतात. तुम्हाला अजून कुठलीही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये सुद्धा विचारू शकतात. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.